ईव्हीएम है तो मुमकिन है संजय राऊत यांनी साधला पुन्हा निशाणा दिले हे आव्हान उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा केंद्र सरकारवर तोप डागले ईव्हीएम है तो मुमकिन है असा चिमटा काढत त्यांनी केंद्र सरकारला धारेवर धरलंय भाजप याच आधारे निवडणूक जिंकत असल्याचा अप्रत्यक्ष टोला त्यांनी आणलाय ईव्हीएमवरून अनेकदा विरोधकांनी केंद्र सरकारला घेरलेला आहे नुकत्याच पाच राज्याचे निकाल आलेले आहेत त्यात भाजपने राजस्थान मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये करिश्मा केला त्यानंतर ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा समोर आलेला आहे संजय राऊत यांनी नेमका हा धागा पकडून केंद्र सरकारवर थेट निशाणा साधला आहे संसद घुचखोरी प्रकरणात केंद्र सरकारच्या भूमिकेचा पण त्यांनी चांगला समाचार घेतला सुनील केदार हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत लढवय्य नेते आहेत भाजपचे असे अनेक नेते आहेत ज्यांच्यावरती असे अनेक खटले चालले पाहिजेत कारवाया झाल्या पाहिजे पण न्यायालयावर दबाव असल्याने विरोधी पक्षाच्या नेत्यांवरच कारवाया होत आहेत त्यांच्याच आमदारकी रद्द होत आहेत असं ते म्हणाले नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या अशोक चव्हाण यांच्यावरील विधानावर ते व्यक्त झाले चिखलीकरांनी अनेक पक्ष बदलले आहेत त्याबद्दल मी काय बोलणार नाही असंही ते म्हणाले आहे आहे ना तो मुमकिन है बहुत कॉन्फिडन्स आहे ईव्हीएम के उपर, लेकिन हमारा में है हमने ये कहा है इंडिया मीटिंग में दिल्ली में ठीक है जरूर आप ईवीएम से वोटिंग कर लीजिए लेकिन वीवीपैट जो होता है तो आती है वो हमारे हाथ में आनी चाहिए और हम वो डालेंगे डालेंगे बॉक्स में हंड्रेड परसेंट वीवीपैट काउंटिंग करिए हमारी मांग है हंड्रेड परसेंट बैलेट पेपर की बात तो आप मानेंगे नहीं तो आप हार जाएगी पूरे विश्व में ईवीएम नहीं है आप महाशक्ति हो ना आप अपने आपको महाशक्ति मानते हो ना तो जो देश अपने आप को महाशक्ति मानते हैं जिसमें चाइना हो अमेरिका हो रशिया हो वहां इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन नहीं है यह मैं प्रधानमंत्री जी को बताना चाहता हूं आप अगर अपने आप को उस लेवल पे मानते हो तो उस तीन बड़े देशों तरह यहाँ की तरह यहां भी बैलेट पेपर पर चुनाव लेकर तीन नहीं पांच सौ पार लेके जाइए हमारा चैलेंज है